शैक्षणिक स सत्राला सुरुवात झालेली आहे परंतु महाराष्ट्र राज्य विधाननाथ शाळा माध्यमातून चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय झाला आणि त्या निर्णयानुसार टप्पावाळ कागदावर झाली परंतु प्रत्यक्षात कोणत्याही प्रकारची निधीच तरतूद झाली नाही म्हणून शासनाला जाग येण्यासाठी येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये ही आर्थिक तरतूद व्हावी म्हणून पालकमंत्री यांच्या दारी आम्ही कोल्हापूर ते कारगोटी ही पायीमोटी काढत आहोत हा याच्यामागचा हाच एक उद्देश आहे शासनानं येणाऱ्या पावसाळ्या अधिवेशनामध्ये आर्थिक तरतूद करावी आणि महाराष्ट्रातील तमाम औषधानुसार शाळांना न्याय द्यावा याच मागणी सगळ्यांनी पाहिजे मी काढतो दोन हजार चोवीसच्या आदेशाचं अंमलबजावणी व्हावी आणि याकरता त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं निधीची सरपत झाली पाहिजे एक जून दोन हजार एकवीस पासून जे वीस टक्का टप्पा वाढ दिलेला आहे याची तरतूद हिवाळी अधिवेशनात व्हायला पाहिजे होती परंतु दु दुर्दैवन दु ती झाली नाही त्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं त्यातही केली गेली नाही परंतु आता येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात कोणत्याही प्रसिद्धी शासनाने ही अंमलबजावणी करावी यासाठीच खऱ्या अर्थानं ही आज पदयात्रा आयोजित केली गेलेली आहे कालसुद्धा शिक्षण मंत्र्यांनी बैठक घेतली आमच्या शिक्षक आमदारांचे त्याच्यामध्ये हा विषय प्रकर्षाने त्या ठिकाणी मांडला गेला त्यावेळी त्यांनी फक्त एवढंच उत्तर दिलं की आम्ही अर्थ विभागाला म्हणजे वित्त विभागाला त्या ठिकाणी आम्ही फाईल सादर करू नुसती फाईल सादर करून चालणार नाही याचा पाठपुरावा खऱ्या अर्थानं शिक्षण मंत्री आणि शिक्षण कार्यालयाला करणं गरजेचं आहे आणि ते होण्यासाठी ही खऱ्या अर्थानं जाग आणि आंदोलन याच्यापेक्षा सुद्धा भविष्यामध्ये हे तीव्र होत जाणार आहे आणि नक्कीच त्या ठिकाणी शासनाला हे तरतूद करावे लागेल